ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी टी, एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सब्सक्राइब करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा दान प्रशासनाची मुजरशाही बंद पाहिजे प्रशासनाची मुजरशाही बंद पाहिजे मेथी शिवारातील गटक्रमांक पाचशे बावीस एक दोन तीन येथील खदान बंद होईपर्यंत खदानजवळ शेतकरी बसलेले आमरण उपोषणाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे शेतकऱ्यांच्या आंदोलनात सहभागी मेथी शिवारातील गट येथे जे खदान केले जात आहे ते अत्यंत बेकायदेशीर आहे या संदर्भात शेतकरी मागील सात महिन्यांपासून खदान बंद करण्यासाठी प्रशासनाकडे फेऱ्या मारत आहेत तरी प्रशासन दरबारी त्यांना न्याय मिळत नसल्यामुळे त्या खनिजांचे परवानगी देखील बनावट असल्याचा संशय येत आहे आणि म्हणून शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली मेथी येथे शेतकऱ्यांसोबत आंदोलन करण्यात आले ग्रामसभेचा कुठलाही ठराव नसताना खदान क्रेशरला ग्रामसभेने एकमुखी विरोध करून एनओसी दिली नसतानाही हुकुमशाही पद्धतीने खदान क्रेशरचं काम सुरू असून प्रशासनाचे तिकडे सर्रासपणे दुर्लक्ष सुरू असल्याचा आरोप शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शणा सोनवणे यांनी यावेळीच केला आहे गावात हे गौण खदान आणून ठेवलेली इथं कुठल्याही प्रकारचे ग्रामसभा ठरावणे चार चार ग्रामसभा घेतलेली सर्व गावकऱ्यांनी विरोध केलेला आहे तरीही प्रशासना मुजोर याच्याने दादागिरी करून कुठल्याही प्रकारे कागदपत्री काही नाही त्याच्या मागं अशा प्रकारे डायरेक्ट मुजोरशाहीने इथं खदान प्रस्ताव आणलेला आहे मेथी येथील शेतकरी आपल्या या मेथी शिवारामध्ये पाचशे बावीस गट नंबरमध्ये मुरुम वाहतुकीसाठी शेतकऱ्याने ते जमीन आ, विकली होती प्रशासनाला ठेकेदाराला तर या ठिकाणी जे आजूबाजूचे शेतकरी यांनी ब्लास्टिंग सुरू केलं त्याच्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होतंय त्यांच्या पिकांची हानी होते त्याचप्रमाणे विहिरीचं जे पाणी आहे ते पाणी पडून जाईल शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की व जेमते आमच्या विहिरीला आता पाणी आलं ना आमचं कुठेतरी आत्ता बागायत झालं ना आम्हाला चांगले चांगले दिवस आत्ता आलेले आहेत परंतु या रस्त्या रस्त्याचं काम झालंच पाहिजे विकास झाला पाहिजे परंतु तुम्ही खदान कुठे घेतली पाहिजे काही निकष आहेत काही नियम आहेत या मेथी गावाने ग्रामसभेचा ठराव करून दिलेला आहे की आमच्या गावाला खदान नकोय खडी केसर पण नकोय तर या गटामधून तुम्ही फक्त मुरूम वाहून घेऊन जाऊ शकतात परंतु यांनी दडपशाही प्रशासनाने पण या शेतकऱ्यांना दिशाभूल करणारी माहिती दिली आहे तहसीलदार सांगतात की माझा काय रोल नाही मी कधी परवानगी दिलेली नाही मग त्याच्यानंतर या ठिकाणी चार डंपर या शेतकऱ्यांनी पकडून दिलं की हे कस काय इथून खडी वाहताय मुरुम वाहताय बाबा जर यांना परवानगी नाही तर अशा वेळेस त्यांच्यावर कारवाई काय झाली काय नाही शेतकऱ्यांना काही माहीत नाही अशा पद्धतीने प्रशासन शेतकऱ्यांवर दडपशाही दबावतंत्र आणि आर्थिक लालूच देऊन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतांचं नुकसान करते या जमिनीचं नुकसान करते म्हणून या प्रशासनाचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो आणि या शेतकऱ्यांच्या पाठिंब्यासाठी नाही सक्रिय सहभाग या आंदोलनामध्ये शहानाभाऊ सोनवणे राहतील मी मेथीचा शेतकरी विजय लालागीर गोसावी आम्ही जवळपास चार महिन्यापासून ही खदान रद्द करण्यासाठी वारंवार पत्रव्यवहाराद्वारे शासनाला आम्ही निवेदन देत आहे तरी आमची कुठलीही दखल थोडीशी सुद्धा घेतली जात नाही तरी आम्हाला दडपशाही करून वरून ते आम्हाला प्रशासनाचा दबाव आणून आम्हाला इथून हटवण्याचा प्रयत्न वारंवार करत आहे तरी ही खदान रद्दच झाली पाहिजे आमचा उदरनिर्वाहाचा जरी विचार केला तर आमची शेतीच आहे या शेतीवर आम्ही पाव अवलंबून आहेत आणि ही शेत ही खदान ही बंदच झाली पाहिजे हाच आमचा एकमेव निर्णय आहे खेडा जिल्हा धुळे मेती ती या गावात गट नंबर पाचशे बावीस या क्षेत्रात गौण खदान गौण खदान करत आहेत एस आर सी कंपनी गौण खदान करत आहे तरी गावाच्या ग्रामपंचायताकडून ग्रामपंचायतकडून चार ना हरकत ठराव दिला आहे तरी एस आर सी कंपनीवाले किंवा प्रशासन पब्लिकचा जो म्हणजे लोकशाहीचा जो हा हक्क आहे तो हक्क विनवण्याचा प्रकार करत आहेत एकीकडे ग्रामसभाचा ठरावसुद्धा देखील नाही त्यांच्याकडे आम्ही तहसीलदार साहेबांकडे अनेकदा चौकशी करून किंवा मागणी केली तरी ते म्हणतात पडवापडवीची उत्तरे देतात तालुक्याला जा तालुक्याला गेल्यावर ते म्हणतात प्रांताकडे जा प्रांतांना ते देखील आम्ही विनवणी केली सर्वीकडे आम्ही फिरून थकलोय म्हणून आम्ही आता उपोषणाला